गोकर्ण फुल मुखवास करून ठेवला आहे. एक्झॉस्ट फॅन खराब झाला होता, खूप छान निघाला आहे तो. Hi hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे श्रीला जसं की बघितलं तुम्ही, बड्डेच्या दिवशी बरं नव्हतं, तर त्यामुळे तो दुसऱ्या दिवशी काही शाळेत गेला नव्हता. मग तो म्हणाला, मम्मा हे सगळं मी काढू का? म्हटलं ठीक आहे आता काढ. म्हटलं एवढी मेहनत करायला आला आम्हाला काल नाही म्हटलं तर एक 3 ते 4 तास गेले होते, पण काढताना किती पटापट काढतो आहे आपण. म्हटलं ठीक आहे असू दे. मग नंतर त्यानंतर त्याला दवाखान्यात घेऊन गेली होती मी, कारण की ताप येत होता, सर्दी खोकला, त्यामुळे त्याला मॅडमनी सांगितलंच होतं एक 4 ते 5 दिवस तू शाळेत काही जाऊ नको, त्यामुळे मग नाही पाठवलं. आणि इथे मस्तपैकी संध्याकाळी आम्ही बेत केला, स्वीटकॉर्न आणले होते, तर त्याची भेळ करूया म्हणून. तर तो म्हणाला चालेल मम्मा कर म्हणून. म्हणून मग ते स्वीटकॉर्न उकडायला ठेवले, थोडंसं मीठ टाकलेलं त्याच्यात, आणि इतकी सुंदर लागते ना, खूप छान लागते. ह्यात कांदा, टॅमॅटो, मिरची असं सुद्धा आपण घालू शकतो, जसं की आपण रव्याचं उपीट करतो ना त्याप्रमाणे. पण श्रीला कांदा टॅमॅटो वगैरे काही आवडत नव्हतं आणि त्याला तोंडाला चव पण नव्हती. म्हटलं निदान त्याचं पोट भरेल म्हणून म्हटलं ठीक आहे त्याच्यासाठी पाहिजे तसं आपण करू. मग थोडंसं फक्त तेल टाकून त्यात कॉर्न टाकले आणि थोडंसं मीठ आणि तिखट टाकलं. त्याला चीज वगैरे काही खायचं नव्हतं, मग मी फक्त माझ्यापुरतं चीज घेतलं. त्याला म्हटलं ठीक आहे तू असंच खा. मग त्यांनी खाल्लं ते जरा पोटभर, मग बरं वाटलं मला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी साफसफाई करायला घेतली घराची, कारण की नवरात्र पण जवळ येते म्हणून. तर हा एक्झॉस्ट फॅन इतका खराब झाला होता म्हणून मी एक लिक्विड मागवलं होतं मिशोवरनं. तर ते आलं होतं, म्हटलं बघू ट्राय करून कसं निघतं आहे काय. मी मागवेपर्यंत मला ना म्हणजे असं वाटत होतं माझे पैसे वाया जायला नको, बाकी काही नाही. नाहीतर एवढं आपण मागवायचं आणि पैसे अगदी मग ते 100 रुपयाच्या आतलं आहे, पण तरी पण ते वाया गेलं तर नकोच वाटतं ना. म्हणून म्हटलं मागवू की नको असं माझं चाललं होतं, पण मागवलं आणि त्याच्यावर स्प्रे करून ठेवायचं, एक 5 मिनटं थांबायचं. त्यांनी टायमिंग सांगितलं होतं की 5 मिनटं तरी थांबा. सो 5 मिनटं मी थांबली होती आणि त्यानंतर मी ते वॉश करायला घेतलं. तोपर्यंत म्हटलं त्याला थांबायचं आहे, तोपर्यंत म्हटलं बाकीचं कट्टा वगैरे धुवून घेते. असं गॅस कट्टा वगैरे रोज मी काही पाण्याने धुत नाही, पण कधीतरी असा धुते आणि रोजच्या रोज मात्र फडक्याने पुसून घेते. आणि आता म्हटलं क्लिनिंग करायचीच आहे, तर म्हटलं आपण एक सुरुवात केली करायला की आपल्याला दुसरं दिसलं की आपण ते सुद्धा क्लीन करायला घेतो. तसंच काहीसं माझं पण झालं. मग म्हटलं सगळंच कट्टा वगैरे सगळं स्वच्छ करून घेऊ आणि आपल्याला पण फ्रेश वाटतं तेवढंच, म्हणून म्हटलं आजूबाजूचं पण सगळं साफ करून घेऊया. आणि किचन तर झाडून झालंच होतं माझं सकाळी वगैरे, आणि हे साफसफाई चालल्यामुळेच माझे व्हिडिओ पण आले नव्हते, श्रीलाही बरं नव्हतं आणि मधीच मी नंदेकडे पण जाऊन आली होती एका दिवसासाठी.
एक वेळेस आपल्याला बरं नसलं तर आपण कसंही करतो, पण मुलांना बरं नसेल तर आपल्याला काही सुचत नाही. म्हणून मग मला साफसफाई करायला पण थोडा लेटच झाला. म्हटलं ठीक आहे, अजून काही वेळ नाही गेलेली, अजून आहेत 2-3 दिवस आपल्या हातात, म्हणून मग सुरुवात केली मी. आणि एक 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 झालं, म्हणजे आपण एकदा सुरुवात केली की आपण काही थांबत नाही. त्यामुळे बेडरूम, दोन्ही बेडरूम झाले, किचन झालं, हॉल काय आता मी गणपतीत छानपैकी क्लीन केलाच होता, डीप क्लिनिंग, त्यामुळे आता जास्त काही क्लीन करायचं नाही आहे. आणि लादीबुदी काय आपली रोजची पुसणं असतंच. त्यानंतर इथे टाईम होत आला होता, म्हणून म्हटलं एक्झॉस्ट फॅन पुसून घेऊया. तो पुसेपर्यंत पण मला वाटत नव्हतं की निघेल असं, कारण की दिसत तर काही नव्हतं, म्हणून म्हटलं बघूया पुसून. पण त्यांनी सांगितलं होतं की जर का जास्त खराब असेल ना, थोडंसं स्क्रब केलं तरी चालतं. मग मी पुसत होती, पण पुसून काही एवढं निघत नव्हतं. मग थोडंसं स्क्रब केलं मी, तर इतका सुंदर निघालं ना, जसं काही नवीनच लावला असेल इतका. मग अजून एकदा दोनदा तो पुसत राहिलं ना, म्हणजे एक 15 दिवसांनी वगैरे त्या लिक्विडनी, तर खरंच छान निघेल तो. तुम्हाला पण मागवायचं असेल तर तुम्ही नक्की मागवा. मिशोवरती फक्त 96 रुपयाला मला मिळालं होतं ते. मिशोवरनंच मागवलं होतं मी. मिशोवरची डिलेवरी जरा लेट येते, पण प्रोडक्ट छान होतं म्हणून मला आवडलं ते. आता कायमस्वरूपी मला ते वापरता येईल. आणि गॅस वगैरे पण क्लीन करतात त्यांनी, पण मी काही केलं नाही. म्हटलं जर का स्टीलवर काही डाग वगैरे पडले पुन्हा वेगळे तर, म्हणून डायरेक्ट गॅसवर मारलं नाही, पण गॅसची जी आपली जाळी असते ना साईडची डिश, त्या डिशवर मात्र मारून ठेवलं होतं. आणि एक 5 मिनिटांनी मी बघितलं तर खरंच खूप छान निघाली तीसुद्धा. आणि फायनली हा फॅनचा रिझल्ट आहे, मस्त निघाला होता. आणि थोडंसं ऊन पडलं होतं, पण संध्याकाळी नंतर पुन्हा पावसाने सुरुवात केली. बघा किती सुंदर दिसतोय तो. त्यानंतर कट्टा आवरून झाला आणि मग थोडेसे डबे वगैरे घासायला काढले होते, ते पण मी घासून घेतले. आराम काही जास्त करता आलं नाही, पण म्हटलं आपलं क्लिनिंग झाली ना एकदा की आपल्याला खूप बरं वाटतं, त्यामुळे मग हे सगळं आवरलं. आणि ते दुसऱ्या दिवशी पूजा करताना ना मी गोकर्णाचं जे लावली होती ना वेल, तर लवकर उगवली होती, पण त्याला फूल काही येत नव्हतं, म्हणून मी काढून टाकणार होती, पण अनायसे त्याच्यावर छानपैकी फूल आलं होतं, म्हणून मग ते काढून आणलं. आणि पूजा करता करता शेजारच्या काकी आल्या की ही फुलं घे तुला म्हणून, म्हणून म्हटलं बरं वाटलं. आणि हे पहिलं फूल मी महादेवाला घातलेलं आहे माझ्या देवाऱ्यातल्या, तर खूप छान वाटलं ते फूल आलेलं बघून. त्यानंतर इथे मी मुखवास करायला घेतला होता, तर त्यासाठी इथे बडीशेप वगैरे भाजून घेतली. बडीशेप, धणाडाळ आणि सफेद तीळ, पुन्हा जवस, ओवा या गोष्टी सगळ्या भाजून घेतल्या. त्या सगळ्या मिक्स केल्या आणि बरणीत भरून ठेवल्या. या सगळ्या गोष्टी आपल्या तब्येतीला चांगल्या असतात. ओवा वगैरे पोटासाठी चांगला असतो, सगळ्यांनाच माहिती आहे, तर ते काही सांगायला नको आहे. म्हणून म्हटलं ह्या, आणि असं नुसतं खाणं काही आपल्याकडनं होत नाही, म्हणून म्हटलं ह्या भाजून सगळ्या एकत्र करून ठेवते, म्हणजे मग आपल्याला पाहिजे तेव्हा खाता येतील. आणि जवस मी सगळेच भाजले, कारण की थोड्या जवसची मी चटणी करणार आहे, म्हणून मग जवस सगळंच भाजून घेतलं आणि हे सगळं भाजून मस्तपैकी बरणीत भरून ठेवलं. आता महिनाभर मला बघायला नको आहे.
तर तुम्ही पण करता की नाही मुखवास असं मला नक्की सांगा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना आणि सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. आणि ही बरणी भरून ठेवलेली आहे, अजून थोडा शिल्लक राहिला मुखवास, त्यात काही पूर्ण बसलं नाही.